जयंत पाटलांना विचारलं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अगोदर जाहीर करावा का, उद्धव ठाकरे तर तो चेहरा असतील का? त्यांनी शांतपणे सांगितलं की बैठक झाली पाहिजे, विचार विनिमय केला पाहिजे, मग ठरवू. काँग्रेसची भूमिका अर्थातच अशी असणार आहे, कुणी फार बोलत नाही आहे. यशोमती ठाकूर या फार महत्त्वाच्या नेत्या काँग्रेसमधल्या, त्यांना विचारलं, संग्राम थोपटे यांना विचारलं, सतेज पाटील यांना विचारलं, तर प्रत्येकाने वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असंच म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा शरद पवारांच्या गटात एवढी घाई नाही असं म्हटलं आहे. पण रोहित पवारांचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. रोहित पवार असं म्हटलं आहे की ही लढाई चेहऱ्याची नाही, ही लढाई मुख्यमंत्रीपदाची नाही, ही लढाई विचारांची आहे. म्हणजे मला असं वाटतं की हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जो मुद्दा रोहित पवारांनी मांडला तो मुद्दा अधिक महत्त्वाचा आहे. महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, त्या यशामध्ये उद्धव ठाकरेंचा वाटा फार मोठा आहे, त्या यशामध्ये शरद पवारांचा वाटा खूपच मोठा आहे, त्या यशामध्ये राहुल गांधींचा वाटा खूपच मोठा आहे, हे अगदी खरं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या यशामध्ये वाटा नव्हे, हे यश मिळवून दिलेलं आहे सर्वसामान्य माणसांनी. त्याचं कारण असं आहे, सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि आपल्या हातामध्ये निवडणूक घेताना मुद्दा होता विचारांचा, मुद्दा होता वैचारिक लढाईचा. ही वैचारिक लढाई नीटपणे विरोधी पक्ष लढले देशभरात, म्हणून या प्रकारचं यश मिळालं.